सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री madhav guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम amrutache doh.
Kailas Rana Shivchandra मौळी, फणींद्र माता मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख खारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्रावण महिना सुरू झाला आणि आषाढामध्ये गुरुपौर्णिमा होऊन जाते आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु आणि शिष्याची भेट होते आणि त्याच्यानंतर गुरु आणि शिष्याचा संवाद सुरू होतो. या संवादामध्ये अनेक शिष्य विचारतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय साधना करायला पाहिजे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका गुरुनी म्हणजे तुम्ही नक्की काय साधना करता. प्रत्येकाच्या मनामध्ये क्युरिओसिटी असते की काय साधना असेल किंवा काय साधना करायला पाहिजे, म्हणजे शिष्य म्हणून काय साधना करायला पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यावेळेला गुरुतत्व असतं तर गुरु म्हणून काय साधना करायची असते. दोन्हीमध्ये फार सुंदर असा भेद येतो. त्याच्यामध्ये शिष्याला गुरुमंत्र मिळालेला असतो आणि त्या दिवशी शिष्याला गुरुला भेटायची ओढ असते. आणि गुरुतत्वामध्ये ज्यावेळेला तुम्ही होता, ज्यावेळेला तुमचे गुरु म्हणजे की तुम्ही कुणाचे शिष्य असता, त्याच्यानंतर तुम्ही कुणाचे गुरु होता, त्याच्या वेळेला दोन्ही नाती तुम्हाला सांभाळावी लागतात आणि दोन्ही नाती तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ज्यावेळेला सांभाळायची वेळ येते त्याच्या वेळेला तुम्हाला त्यातली जबाबदारी पूर्णपणे लक्षात येते. याच्यामध्ये बघाल तर आता ज्या वेळेला म्हणजे की मी शिष्य म्हणून होतो त्यावेळेला मला शिष्यधर्म खूप चांगला समजला. माझे गुरु खूप चांगले होते, अनिरुद्ध स्वामी उपाध्याय जे काशीचे होते आणि त्यांच्याबरोबर सगळीकडे जिथे गुरु असतील त्यावेळेला त्यांच्याबरोबर तिथे राहायचं आणि जिथे ते असतील तिथे गुरुपौर्णिमा असायची. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आदल्या दिवशी रात्री एक निवांतपणे एक साडे अकरा बारा वाजता ते आम्हाला सगळ्यांना सुचिरभूतून बसवायचे आणि सांगायचे की बघा तुम्ही आज शिष्य असले तरी भविष्यामध्ये तुम्ही गुरु आहात म्हणून पुढे तुमचे शिष्य तयार होतील आणि गुरुतत्वाशी तुम्हाला एकरूप व्हायला पाहिजे. किंबहुना तुम्ही गुरुतत्वाशी एकरूप व्हालच, परंतु प्रत्येक वेळेला प्रत्येक गुरुपौर्णिमा हे एक नवीन पर्व असेल आणि त्या पर्वामध्ये समोरच्या शिष्यांना किंवा या जगाच्या कल्याणाकरता एक संदेश तुम्हाला दिला जाईल, जो संदेश त्या पौर्णिमेला तुम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे. मग या सगळ्या गोष्टीच्या याच्यामध्ये एकत्र स्वरूपामध्ये शांतपणे बसून ध्यानधारणा व्हायची आणि ज्या ध्यानधारणा झाल्याच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या असतील त्या सगळ्यांना क्लिअर व्हायच्या आणि एकच मेसेज सगळ्यांकडनं असायचा. म्हणजे ज्या वेळेला आम्ही सगळेजण बसायचो आणि समजा ते साडेबारा एक दीड वाजता ते संपूर्ण ध्यान संपलं आणि दीड वाजता जर प्रत्येकाला कागद दिला की तुला काय उमगलंय, तुला काय समजलंय किंवा तुला काय उपदेश झालाय, तर त्याबद्दल जर कोरं कागद दिला आणि त्याच्यावरती त्यांनी लिहून काढलं तर मेसेज हा प्रत्येकाचे फक्त शब्द वेगळे असतील, कारण तुमचा आणि माझा प्रत्येकाचा शब्दकोश वेगळा असू शकतो, परंतु शेवटी भावना किंवा विचार हा एकच असतो.
त्याप्रमाणे प्रत्येकाचा आलेख प्रत्येकाच्या शब्दकोशानुसार वेगवेगळा असायचा, परंतु त्यातला मजकूर हा सारखा सारखाच असायचा आणि जो मजकूर असायचा त्या मजकुरावरती दुसऱ्या दिवशी सांगितलं जातं. मग आवर्जून ज्यावेळेला मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेला हे माझे जवळचे शिष्य आहेत त्यांनी मला विचारलं की गुरुपौर्णिमेला तुम्ही काय साधना करता, तर मी आजही आदल्या दिवशी रात्री बसतो आणि आदल्या दिवशी रात्री ध्यानस्थ बसल्यानंतर त्याच्यामध्ये जो काही मेसेज कन्वे आहे, गुरुतत्वाकडनं जो काही मेसेज आहे तो मेसेज पूर्णपणे समजावून घेतो आणि यापुढच्या पूर्ण वर्षभरामध्ये तोच मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, जो गुरुपौर्णिमेचा पहिला सत्संग असतो आणि त्या सत्संगापासून तो पुढे कंटिन्यू होतो. मग सगळ्यांनी कुतूहलाने विचारलं, मग ह्या वर्षीचा असा काय मेसेज आहे? प्रत्येकाच्या मनामध्ये ती कुतूहल निर्माण झालं, ती क्युरिओसिटी निर्माण झाली की ह्या वर्षी असं नक्की गुरुतत्वाचा काय मेसेज आहे की ज्या मेसेजमध्ये आपल्याला हे माहिती पडेल. मग त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला बसलो त्याचा मजकूर तर खूप मोठा आहे म्हणजे, परंतु तो जर शॉर्ट करून सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये आहे की आता जगाला सहिष्णुताची आवश्यकता आहे. सहिष्णुत व्हायला पाहिजे, लोकांना आधार द्यायला पाहिजे आणि आधार देऊन लोकांना उभं करायला पाहिजे. बस एवढाच मेसेज त्याच्यामधनं होता आणि तोच मेसेज आता वर्षभर प्रत्येकाला द्यायचा आहे आणि शिष्य परंपरेमधनं, ज्ञानाच्या परंपरेमधनं हा सगळीकडे उभा करायचा आहे. म्हणजे ज्ञानदीप लावू जगी, की आता प्रत्येक ठिकाणी दिवा कुठला लावायचा आहे तर दिवा हाच लावायचा आहे. आणि हे तत्व फक्त माझ्या एकट्यापुरतं मर्यादित नाही, तुमचे जे कोणी तुमचे गुरु असतील त्यांचं वर्षभराचं तुम्ही जर आकलन बघितलं किंवा ते काय मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत तो हा मेसेज हाच असेल की प्रत्येक ठिकाणी सहिष्णुता असेल आणि प्रत्येक ठिकाणी दुसऱ्याला आधार देण्याची भावना असेल. मग माझ्या शिष्यांनी मला विचारलं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता ज्यावेळेला तुम्ही हे तत्व पुढे घेऊन जाल, हा मेसेज पुढे घेऊन जाल, तुम्ही तो मेसेज कशा प्रकारे द्याल म्हणजे. आणि मी ज्यावेळेला सहिष्णुताच्या बाबतीत विचार केला तर मला वाटतं सहिष्णुता हा गुण आहे ना, हा जेवढा आम्हाला प्रभू रामचंद्रांकडनं कळू शकतो, जेवढा रामाकडनं कळू शकतो, तेवढा कुणाकडनंच कळू शकत नाही. प्रभू रामचंद्र हा सुद्धा एक शब्द वापरायला खूप अवघड आहे. म्हणजे राम म्हणलं ना की त्याच्यात सगळं काही आलं. असं वाटतं की प्रभू रामचंद्र म्हणायला पाहिजे, की रिस्पेक्ट त्याच्यामध्ये यायला पाहिजे, पण राम म्हणल्यामध्ये सगळी भावना आहे. बापाला आपण ए बाबा म्हणतो त्यावेळेला त्याच्यामधला जो गोडवा आहे, त्याच्यामधली जी माया आहे, ती माया बापाला जास्त रुचत असेल की आपण रिस्पेक्ट सगळ्यांच्यावर देताना की ज्यावेळेला म्हणतो हे माझे वडील आहेत, आपण त्यांना आहोजाव करतो, त्याच्यापेक्षा ए बाबा असं करू नको हे सांगितलेलं बाबाला जास्त आवडत असेल, का तर त्याच्यामध्ये माया आहे, त्याच्यामध्ये करुणा आहे. त्यामुळे आज जर रामाबद्दल बघितलं, जर रामाला समजावून घेतलं तर मला वाटतं हा मेसेज आहे ना हा खूप लवकर सहिष्णुता आणि दुसऱ्याला आधार देणं हा प्राप्त आहे. रामाचं आयुष्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं किंवा रामाच्या अवताराच्या बाबतीत बोलायचं झालं तर फक्त एवढाच विचार येईल की खरोखरी मनुष्याला उघड्या डोळी पडलेलं ते एक सुंदर असं स्वप्न आहे, म्हणजे जे मानवाला उघड्या डोळ्यांनी पडलं आणि त्याच्यामध्ये राम आम्हाला भेटले आणि राम आम्हाला भेटले तिथे आयुष्याचं सर्वस्व आम्हाला भेटलं. आपण म्हणलं ना आता तिथे राम नाही राहिला, ज्यावेळेला आपण म्हणजे की जन्माला येतो त्यावेळेला तो आनंद असतो आणि शेवटला आपल्या बरोबर काय जातं तर रामनामच आपल्या बरोबर जातं, रामच आपल्या बरोबर पण आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत रामच आपल्या बरोबर आहे. म्हणजे तर रामाशी आपलं खूप जवळचं नातं जोडलेलं आहे, म्हणजे रामाशी खूप जवळीक आपली आहे आणि राम ज्या वेळेला आपल्याला समजेल त्याच्या वेळेला आपल्यामध्ये सहिष्णुता पूर्णपणे येईल.
तर रामाच्या आयुष्याची सुरुवात करायची झाली तर रामाच्या आयुष्यामध्ये असे एक एक सगळे जर संबंध आपण तपासून पाहिले किंवा सगळ्या संबंधांचा आपण अभ्यास केला तर रामायण इतकं सोपं आणि इतकं सुंदर आहे आणि इतकं सुलभ आहे की तुम्ही सगळेजण रामाचं नाव घेऊन पुढे जाल आणि फक्त राम एकमेव असं नाव आहे जे नाव तुम्हाला पूर्णपणे तार सगळ्या गोष्टीतून तारून नेऊ शकतं. मग या राम नामाचा जप करत असताना त्याला काही बंधन नाहीये. आता वाल्या कोळ्यासारख्या माणसाला की ज्यांनी सात रांजण भरून ठेवलेले होते, म्हणजे वाल्याचा नियम होता की एक माणूस मारला की तो एक खडा रांजणामध्ये टाकायचा, असे सात रांजण भरलेले होते. त्या सात रांजणा भरून एवढे लोकांना मारलेल्या वाल्मिकीचा म्हणजे वाल्या कोळ्याचा उद्धार होऊन तो वाल्मिकी होतो फक्त राम नामावरती. तर आम्ही एवढं तर पाप केलेलं नाही ना, एवढे तर आम्ही पापी नाही ना, तर मग निश्चितपणे त्या राम नामावरती आमचा का नाही विकास होणार, आमचा का नाही पूर्णपणे उद्धार होणार. आणि मग त्या राम नामाचा उद्धार आणि सोपं अगदी साधन आहे, कुठेही गेलं तरी बस राम नाम घेतलं सगळं काही झालं, राम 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 राम. वाल्या कोळ्याला तर आयुष्यामध्ये तो सुद्धा सुलटा म्हणता येत नव्हता, कारण त्याला मरा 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 म्हणता येत होता. तुम्हाला सगळ्यांना किस्सा माहिती आहे की ज्या वेळेला नारदांनी त्याला सांगितलं की यार तू राम नाम घे म्हणून आणि फक्त राम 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 एवढं म्हण, त्याला राम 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 म्हणता येत नव्हतं. मग त्याच्यावर नारदांनी युक्ती काढली, तो म्हणला तुला मरा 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 चांगलं म्हणता येईल, तो म्हणला आहे मला म्हणता येत नाही. मग मरा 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 हे जपता जपता त्याच्यामध्ये राम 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 सुरू झालं आणि ते राम नाम इतकं त्यांच्यामध्ये भिनलं की पुढे रामाची अख्खी चरित्रगाथा, रामाचं अख्खं चरित्र हे वाल्मिकी ऋषींनी लिहिलं. वाल्मिकी ऋषींनी लिहिलेल्या रामायणामध्ये खरोखरी जो राम आहे ना तो राम बाकीच्या सगळ्या वाङ्मयापेक्षा खूप वेगळा आहे, कारण तो त्यांना आत्मसात झालेला आहे, त्यांच्या आत्मज्ञानाने त्यांनी तो लिहिलेला आहे, किंबहुना रामानेच त्यांच्याकडनं ते लिहून घेतलेलं आहे. त्यामुळे ती रचना इतकी सुंदर आहे की त्या रचनेचा आपण पूर्णपणे त्या रचनेच्या आपण पूर्णपणे प्रेमापणे पडतो आणि ती रचना आपल्याला इतकी भावते की त्याच्यामधला प्रत्येक प्रसंग आणि प्रसंग जणू काही आपल्याला आपल्या आयुष्यामधला वाटतो. आणि खरोखरी सहिष्णुता हा गुण शिकायचा असेल तर आम्हाला खरोखरी राम समजले पाहिजे. ज्यावेळेला आम्हाला राम समजतील ना त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आमच्या खूप सोप्या होतील. आज सोशल मीडियामुळे असं झालेलं आहे ना की प्रत्येक ठिकाणी संबंध जे आहेत हे फक्त एवढ्यापुरते मर्यादित राहिलेले आहेत की एखाद्याचा मेसेज येतो की अरे माझी आई दिवंगत झाली आणि लगेच आपण हात जोडून भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून टाकून देतो आणि पुढल्या क्षणाला विषयही विसरून जातो. आज अशी परिस्थिती आहे की एखाद्याच्या दुःखामध्ये की त्याला वाटलं की मला खूप दुःख झालंय आणि ते दुःख हलकं करण्याकरता कुणाच्या खांद्यावरती डोकं ठेवावं आणि दोन मिनिटं रडावं तर खरोखरी खांदा कुणाचा भेटणार नाही, कारण जो तो सोशल मीडियावरती आहे आणि जो तो ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये इतका बिझी आहे की कुणालाही त्याच्यामध्ये वेळ नाहीये की आपण त्याच्या भावनेमध्ये तिथे पोहोचू. लोक फक्त भावपूर्ण श्रद्धांजली टाकतात आणि मोकळे होतात. एखादाचं कौतुक करायचं झालं, पाठ थोपटायची झाली तर ती पाठ थोपटण्याकरता सुद्धा कुणाकडे मनुष्यबळ नाहीये. आणि आम्ही सांगतो की सोशल मीडियावरती आमचे एवढे फॉलोअर्स आहेत, आमची पाठ थोपटण्याकरता, आमचं कौतुक करण्याकरता, आम्हाला पेढा भरवण्याकरता, आम्हाला गोड भरवण्याकरता सुद्धा कोणी त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. सगळं सोशल मीडियावरती चाललेलं आहे. आणि अशा स्वरूपामध्ये असताना खरोखरी नाती कशी जपायची, नातं कसं असावं ते रामाकडनं शिकायचं.
सर्वात मोठं नातं येतं ते म्हणजे बंधुप्रेमाचं नातं येतं, भावाचं नातं येतं. आणि भावाच्या नात्यामध्ये बघाल तर रामाला भरत अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मणाला राम खूप प्रिय आहे. बघा, एक भावना ज्या वेळेला होते की ज्या वेळेला तुमच्यावरती संस्कार येतात, तुमच्यावरती ज्या वेळेला बोलणं येतं, त्यावेळेला तुमच्यावरती आलेली भावना, आणि ज्यावेळेला तुम्हाला या सगळ्याची कशाचीच प्राप्ती नाहीये, फक्त तुम्ही रामाकरता जन्म घेतलाय. लक्ष्मणाने फक्त रामाकरता जन्म घेतलाय आणि रामाकरता जन्म घेतलेला असताना एक दिवस रात्री अचानक असं झालं की लक्ष्मण रडायला लागला, इतका बेफाम रडायला लागला की बस बिलकुल थांबेच ना. आणि लक्ष्मण रडतोय, लक्ष्मण रडतोय. अनेक हाकीम वैद्य सगळे काही आले, त्यांनी त्याच्यावरती दवा दिली, परंतु दवा देऊन सुद्धा बरं वाटत नाहीये. आईने जवळ घेतलं, खेळणी दाखवली, सगळं दाखवलं, परंतु रडायचं थांबत नाहीये. आणि हा मुलगा एवढा आक्रोश करतोय, दशरथांना काही समजलं नाही. ते म्हणले धावत वसिष्ठांकडे जा आणि वसिष्ठांना निरोप द्या. आता एक दूत येतो धावत धावत आणि वसिष्ठांना उठवतो. वसिष्ठ हे निद्राधीन आहेत आणि वसिष्ठ उठतात आणि म्हणतात, अरे काय झालं? अहो म्हणे लक्ष्मण खूप रडतोय. लक्ष्मण खूप रडतोय म्हणल्यानंतर काही विचार न करता अंगावरती एक वस्त्र टाकून त्या ठिकाणी वसिष्ठ धावत येतात. वसिष्ठांना माहिती आहे की लक्ष्मण रडतोय, मुलगा रडतोय, एवढ्याशा छोट्या कारणाकरता दशरथ आपल्याला त्रास देणार नाही. जर आपल्याला त्रास देत आहे तर निश्चित परिस्थिती गंभीर आहे. त्या ठिकाणी वसिष्ठ आले आणि वसिष्ठ आल्यानंतर ज्ञानचक्षूने त्यांनी फक्त दृष्टी टाकली की अरे लक्ष्मण एवढा बेफाम म्हणून रडतोय, रडून रडून लाल लाल झालेला होता. पहिले त्याला घेतलं, त्याच्या आईच्या हातातून स्वतःच्या हातामध्ये घेतलं आणि रामाच्या जवळ नेऊन ठेवलं. रामाच्या पायाचा स्पर्श फक्त लक्ष्मणाला झाला आणि लक्ष्मण रडायचा थांबला. बघा किती सुंदर प्रसंग आहे की त्या बाल याच्यामध्ये इतका लहान आहे की त्याला पाळण्यामध्ये ठेवलं जातं, म्हणजे ना त्याला भाषा येते ना त्याला शब्द येते, फक्त भावना आहेत त्याला, फक्त स्पर्शाचं त्याला ज्ञान आहे. आणि त्या स्पर्शाच्या ज्ञानामध्ये सुद्धा त्याला राम हवा आहे आणि म्हणून तो रडतोय की त्याचा स्पर्श मला नाहीये. आणि ज्यावेळेला रामाच्या पाळण्यामध्ये लक्ष्मणाला ठेवलं गेलं, रामाच्या पायाचा स्पर्श फक्त लक्ष्मणाला झाला, त्यावेळेला लक्ष्मण पूर्णपणे त्या ठिकाणी रडायचा थांबला. आज वसिष्ठांना का सुचलं तर वसिष्ठांकडे पूर्णपणे ज्ञान आहे, वसिष्ठांकडे ज्ञानचक्षू आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुद्धा प्रत्येक नातेसंबंधामध्ये बघत असताना थोडं ज्ञानचक्षूनी बघायला पाहिजे. लौकिक व्यवहारामध्ये प्रत्येकाबरोबर तो माझ्याशी असं वागला म्हणून मी त्याच्याशी असं वागेन, हा भाग कुठेतरी सोडून द्यायला पाहिजे. सहिष्णुता जर उभी करायची असेल, आपल्या मागे जर आपल्याला कोणाला उभे करायचं असेल तर आपल्याला सर्वात पहिले कुणाच्या तरी मागे उभं राहावं लागेल. ज्यावेळेला आपण कुणाच्या तरी मागे उभे राहू, ज्यावेळेला आपण कुणाचं तरी कौतुक करू, ज्यावेळेला आपण कुणाला तरी पेढा भरवू, त्यावेळेला आपल्या पाठीमागे दहा लोक असतील आपलं कौतुक करण्याकरता, आपल्याला शाबासकी देण्याकरता, आपल्याला पेढा भरवण्याकरता. आणि सहिष्णुता कुणाकडनं कळते तर ती आपल्याला रामाकडनं कळते. खरोखर राम समजावून घेऊया आणि याच प्रकरणाला पुढे धरून या सत्संगामध्ये अनेक प्रकारे रामाची आपण शिकवण, राम कसा समजावून घेता येईल त्याचा पूर्णपणे अभ्यास करूया, जेणेकरून ही सहिष्णुता आपल्यामध्ये पूर्णपणे येईल. आज इथेच थांबूया. गुरु ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
Amrutache doh Shravan महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.